सहकार भूषण धन्वंतरी नागरी सहकारी पतसंस्था सातारा याच्या पस्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आजच्या सभेत उपस्थित असणारे व्हाईस चेअरमन डॉक्टर कांत फडतरे, माजी व्हाईस चेअरमन डॉक्टर शिरीष भोईटे, बाकी सर्व संचालक मंडळ, सी ई ओ पवारसाहेब आणि त्यांचा सर्व सहकारी सेवक वर्ग आणि आजच्या या मिटिंगला उपस्थित असणारे सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक या सगळ्यांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम संचालक मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. धन्वंतरी पतसंस्थेची पस्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा सभेची नोटीस आपल्याला यापूर्वीच पाठवलेली आहे. तसेच आज सभेला उपस्थित झाल्यानंतर आपल्या हातामध्ये वार्षिक अहवालसुद्धा सर्वांना देण्यात आलेला आहे. त्याचा बारकाईनं अभ्यास करून आपण सर्वांनी आम्ही सभेच्या नोटीसमध्ये पाठवलेल्या सर्व विषयांना, ते चौदाची चौदा विषयांना मान्यता द्यावी अशी विनंती मी संचालक मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना करतो. यामध्ये प्रामुख्यानं घटना दुरुस्ती किंवा उपविधी दुरुस्तीचे दोन नियम टाकलेले आहेत, त्याला मान्यता द्यावी. त्याचबरोबर ठेवीचे व्याजदर संस्थेनं ठेवीदारांचं हित लक्षात घेऊन नफा कमी झाला तरी चालेल, परंतु ठेवीदारांना ठेवीसाठी आकर्षित करणं गरजेचं आहे, म्हणून ठेवीचे व्याजदर वाढवलेले आहेत, त्याचाही त्यांनी फायदा घ्यावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी संस्थेचा जो नेहमी विचारला जाणारा प्रश्न असतो की सी डी रेशो किती, सी आर ए आर किती, तर तो संस्थेनं चांगला राखण्याचा नि डेफिनेट प्रयत्न केलेला आहे की ज्या ठिकाणी सी आर ए आर हा कमीत कमी नऊ टक्के पाहिजे असतो, तो संस्थेनं जवळजवळ छत्तीस टक्क्यापर्यंत मेंटेन केलेला आहे आणि ही सगळ्यात संस्था चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे याचं भूषण भूषण आहे. त्याच पद्धतीनं संस्थेनं अनेक विविध उपक्रम सभासदांच्यासाठी राबवण्याचं ठरवलेलं आहे. आमचे व्हाईस चेअरमन डॉक्टर कांत फडतरे त्याबद्दल उल्लेख करतील, उहापोह करतील आणि संस्थेच्या भविष्यातील वाटचालीसाठी नेमकी काय ध्येयधोरणं ठरवलेले आहेत त्याचाही ते उहापोह करतील. आपण अहवाल सालात सर्वांनी आमच्या सगळ्यांच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही सगळे सर्वजण आपले ऋणी राहू आणि सहकाराची वृद्धी करून प धन्वंतरी पतसंस्थेला सहकार महर्षी हा पुरस्कार कसा मिळेल यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी आपला सहभाग, मार्गदर्शन आणि सहकार्य राहावं अशी मी नम्र विनंती करून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय सहकार.
आजच्या या पस्तीसाव्या वार्षिक सभेमध्ये सर्व सभासदांनी चांगला उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. काही शंका विचारल्या, त्या शंकांचं निरसन आमचे चेअरमन साहेब डॉक्टर रवींद्र भोसले यांनी निरसन त्यांचं केलेलं आहे. त्याचप्रमाणे संस्था पस्तीस वर्षामध्ये लहान रोपटा होतं ते आता मोठा वटवृक्ष झालेला आहे आणि तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य संस्था म्हणून ओळखली जाते. त्याच्यामध्ये विविध उपक्रम राबवले आहेत. आताचं जग बघितलं ह्याचा डिजिटल जग आहे, ह्याच्यामध्ये डिजिटलमध्ये सी बी एस प्रणाली आम्ही इथं राबवून त्याच्या थ्रू मॅक्झिमम चांगली सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. सगळी संस्था आमचे प्रयत्न करते, सगळे संचालक प्रयत्न करत असतात. तसेच संस्थेच्या वाढीच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांना मी आवाहन करतो की त्यांनी मॅक्झिमम आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सांगून सभासद चांगले सभासद आम्हाला मिळवून द्यावेत. त्याचबरोबर चांगले ठेवीदार असावेत, चांगले कर्जदार असावेत आणि त्याला त्यात चांगला योग्य व्याजदर दिला जाईल याचे मी सं संस्थेच्या सर्व संचालकांच्या वतीने ग्वाही देतो. त्याचबरोबर संस्थेचे ज्या आता शाखा आहेत, सात शाखा आहेत, त्याच्यामध्ये आणखी वाढ करण्याचा संस्थेच्या संचालकांचा हे आहे निर्णय आहे. त्याप्रमाणे आणखी शाखा वाढवून त्याचबरोबर ही संस्था कशी मोठी होईल म्हणजे आपल्याला मल्टीस्टेट म्हणून पतसंस्था करायची आहे, मल्टीस्टेट धन्वंतरी नागरी सहकारी पतसंस्था, अशा दृष्टीने आमचा संचालक बोर्डाचा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर संस्था ही चांगली नावारूपाला येऊन आम्ही दीपस्तंभ पुरस्कार मिळालेला आहे सहकार बोर्डाचा, फेडरेशनचा, महाराष्ट्र राज्य फेडरेशनचा दीपस्तंभ पुरस्कार मिळाला आहे संस्थेने. त्याचबरोबर पुढं सहकार महर्षी हा अग्रगण्य सर्वात अत्युच्च असा पुरस्कार आम्ही शंभर टक्के मिळवणार ह्याची मला खात्री आहे. आज की संस्थेच्या संचालकांचं तसेच सभासदांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातून लवकरच आम्ही एक सामाजिक कार्य उपक्रम घेणार आहे, आरोग्य उपक्रम. त्याच्यामध्ये सभासदांची ब्लड प्रेशर तपासणी, शुगर तपासणी, त्याचबरोबर ई सी जी तपासणी ह्या तपासण्या घेणार आहोत आणि त्याच्यातून त्यांचं चांगलं आरोग्य सुधारावं अशा दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर संस्थेवाढीसाठी आम्हाला ठिकठिकाणी जावं लागतं, काही वेळा स्पॉट व्हिजिटला जावं लागतं, काही वेळा वसुलीसाठी जावं लागतं. त्यासाठी संस्था एक संस्थेची म्हणून खास एक गाडी, नवीन गाडी, एक मोठी गाडी म्हणजे इर्टिगा टाईप, एक सेवन सीटर वगैरे अशी एक गाडी संस्थेसाठी घेणार आहोत. त्याचबरोबर सभासदांसाठी एक ॲम्ब्युलन्स घ्यावी असा एक संचालक बोर्डाचा मानस आहे की ज्यातून सभासदांना कमी खर्चामध्ये ती सेवा उपलब्ध करता येईल असं. आज सगळे उपस्थित राहिले सभेला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो मी या ठिकाणी आणि सभा संपली असं जाहीर करतो.